Preview.
Bhandara जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या अड्याळ गावात ग्रामपंचायतच्या संपूर्ण आवारामध्ये नायब तहसील कार्यालय, आधार केंद्र, अर्जनवीस आपले काम करत राहतात. तसेच काही नागरिकांना अत्यावश्यक जे दाखले लागतात त्या दाखल्यांसाठी फार प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. नितीन वरगंटीवार, तालुका प्रतिनिधी, अड्याळ पवनी.
आपण सध्या ग्रामपंचायत अड्याळजवळ उभे आहोत. अड्याळला गेल्या सोळा आठ दोन हजार चोवीसपासून जो <clears throat> ग्रामपंचायत बंदचा सामान्य लोकांवर फटका चालू आहे, त्याबाबत आपण काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत, ते आपल्याला दोन शब्द सांगतील. सांगा आपलं नाव.
मा माझे नाव सुरेश पडोळे, सुरेश बंगा पडोळे, भंडारा विभाग. मी पासेस ऑफिसचं काम करत आहो. विद्यार्थ्यांना पास देण्यासाठी इथं ग्रामपंचायतमध्ये जागा दिलेली होती, परंतु ग्रामपंचायत बंद असल्यामुळे मला शोएबभाई ग्रामपंचायत सदस्य, त्यांची दुकान ग्रामपंचायत गेटच्या साईडला आहे, त्यांनी तात्पुरतं राहण्याकरिता विद्यार्थ्याची गैरसोय न व्हावं म्हणून त्यांनी मला इथं जागा दिली.
या ग्रामपंचायत जो बंद आहे त्याच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांवर फार मोठा परिणाम झालेला आहे का?
हो, आता फा परिणाम म्हणजे आता ज्यांना माहिती आहे ते येतात, नाही तर ते आता गेट बंद दिसल्यामुळे निघून जातात.
तर आपलं आता पास बनवण्याचं पास बनवण्याचं केंद्र कुठं चालू आहे?
आता शोएबभाई यांच्या दुकानमध्ये.
आपल्यासोबत अर्जनवीजचे कामं करणारे काही गावातीलच स्थानिक नागरिक आहेत, ते आपल्याला या बंदच्या फटका त्यांना काय जाणवलेलं आहे ते याबाबत सांगतील. सांगा आपलं नाव.
अं, अ, सोमा शामराव सहस्त्रबुद्धे, अड्याळ.
तर हा गेल्या सोळा आठ चोवीसपासून जो ऑफिस बंद आहे तर त्याबाबत आपल्याला खूप फार प्रमाणात समस्या जाणवल्या असतील.
हो, जाणवल्या, समस्या जाणवल्या, कारण का आम्ही ह्या ठिकाणी अर्जंटचे काम करतो. ह्या ठिकाणी आधार सें सेंटरचं काम आहे. आम्ही आम्ही तिथे आधार सेंटरचे फॉर्म भरून देतात. त्यामुळे आम्हाला जो काही पैसे मिळतात त्या पैशावर आमची कुटुंबाची उदरनिर्वाह होऊन जात. ग्रामपंचायतच्या लाख असल्यामुळे आम आम्हाला समस्या आम्हाला समस्या निर्माण झाली आहे.
आता आता आपण कुठं काम करत आहात?
आता आम्ही आता ज्या ठिकाणी म्हणजे आता जो मेन रोड आहे त्या ठिकाणी कुठेही जागा भेटली त्या ठिकाणी आपण बसता आणि जे काय पाच दहा रुपये मिळतात ते आपला राजीव फुलबांधीच्या झेरॉक्समध्ये बसता आम्ही.
का का
या बंदचा फटका आपल्याला फार प्रमाणात जाणवलेला आहे.
बंदचा फटका आम्हाला फार प्रमाणात जाणवला आहे. का कारण का आता शुक्रवारपासून ते आता बंदच आहे, शनिवार रविवार बंद आहे.
आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य सोहेलजी खान आहेत. हे आपल्याला या सोळा आठ जो दोन हजार चोवीसपासून ग्रामपंचायत कार्यालय बंद आहे, तर याबाबत ते आपली प्रतिक्रिया सांगतील. सांगा, आपलं नाव?
मी सोहेल खान, ग्रामपंचायत सदस्य आहे, प्रभाग क्रमांक दोन, वार्ड नंबर दोनमध्ये आणि ग्रामपंचायत लगतच माझी दुकान आहे. आणि सोळा तारखेपासून सरपंच संघटनेचे जे बेमुदत बंद जे आंदोलन आहे त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. कुणाचे रहिवासी दाखले आहेत आणि काही वेगवेगळे दाखले राहते, दाखल्याची मागणी राहते, विवाह नोंदणी नसल्याचा दाखला, विवाहाचा दाखला किंवा जन्मनोंदणी नसल्याचा दाखला, असे विविध प्रकारचे प्रश्न घेऊन इथं नागरिक येतात आणि माझी दुकान जवळ असल्यामुळे माझ्यासोबत संपर्क साधतात. तसेच आज ग्रामपंचायतमध्ये आधार केंद्र पण आहे, तर आधार केंद्र पण बंद असल्यामुळे बहुतेक लोकांना त्रास भोगावा लागत आहे. ते आपली समस्या जाणून येतात, दूरदूरून येतात, कधी चोवावरून, कधी पहिल्यावरून, कोंडा, घोसरा आणि जवळपासचे आपले अड्याळचे बहुतेक नागरिक जे बाहेरगावी लग्न झालेले आहेत ते पण येतात, पण त्यांची समस्या हे दूर नसल्यामुळे ते नाराजगीनं जात आहेत. तर शासनाकडून माझी मागणी आहे की सरपंच संघटनेची जी मागणी आहे आणि त्यांचे आम्हाला समर्थन आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून ग्रामपंचायत जे तालाठोक आंदोलन आहे ते लवकरात लवकर बंद होऊन ताला खुलण्यात यावा आणि नागरिकांची समस्या दूर व्हावी आणि त्रास नाही व्हावा अशी माझी मागणी आहे.
आपल्यासोबत सोळा आठ चोवीसपासून जो बेमुदत संप आहे, काही स्थानिक महिला पण आहेत ज्या बाहेरगावावरून दाखल्यासाठी आलेल्या आहेत, त्यांना अजूनपर्यंत दाखले मिळालेले नाही आहेत. आपण कुठून आले?
मी मी इथंच राहत होती. मुरलीधरजी भिवनकर यांची मुलगी आहे. माझ्या लग्न झाल्यामुळे मी चोव्याला दिले आहे मला, तर मी चोव्यावरून आली आहे. मला हे आपला जन्माचा दाखला म- पाहिजेत होता, तर मी ह्या जन्माच्या दाखल्यासाठी येते. हे ग्रामपंचायत मला बंदच दाखवते. तर हे ग्रामपंचायत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.